नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी राजेंद्र दळेकर आपलं स्वागत करतो. ठळक बातम्या. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. शेतकऱ्यांना तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्जमाफी, मुख्यमंत्र्यांची घोषणा. शेतकऱ्यांनी फक्त शेती न करता उत्पादक व्हावं, केंद्रीय कृषी मंत्र्यांचं आवाहन. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सीसीआयकडून कापूस किसान मोबाईल ॲप विकसित. नांदेड जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात नऊ महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद. आजही मराठवाड्यात बहुतांश जिल्ह्यात पावसाची शक्यता. आणि महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघाचा अंतिम फेरीत प्रवेश. आता सविस्तर बातम्या. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांची शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती आज साजरी होत आहे. यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या आयोजनाविषयी अधिक माहिती देणारा हा वृत्तांत.
स्वातंत्र्य प्राप्तीनंतर हैदराबादसह देशभरातल्या सुमारे सहाशे संस्थानांच्या विलिनीकरणाची प्रक्रिया कणखरपणे पूर्ण करणारे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल हे भारताच्या एकतेचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. त्यांची जयंती दरवर्षी राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरी केली जाते. सरदार पटेल यांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंतीच्या औचित्यानं यंदा देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. गुजरातमध्ये केवडिया इथं स्टॅच्यू ऑफ युनिटी या सरदार पटेल यांच्या स्मारक परिसरात प्रजासत्ताक दिन संचलनाच्या धर्तीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत एकता संचलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या संचलनात विविध राज्यांची पोलीस दलं तसंच चित्ररथ सहभागी होणार आहेत. एकतेचा धागा या संकल्पनेवर महाराष्ट्राचा चित्ररथही यात सहभागी होत आहे. या महोत्सवात येत्या सात आणि आठ नोव्हेंबरला सांस्कृतिक कार्यक्रमांमध्येही महाराष्ट्राच्या लोकपरंपरा दाखवणारं पंधरा ते वीस कलाकारांचं सादरीकरण होणार आहे. राज्यात एकतीस ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या काळात पदयात्रा, निबंध, वादविवाद स्पर्धा, चर्चासत्र, पथनाट्य अशा विविध आविष्कारातून सरदार पटेल यांच्या जीवनकार्याची ओळख करून दिली जाणार आहे. या उपक्रमात युवकांनी सहभाग घ्यावा असं आवाहन राज्य शासनानं केलं आहे.
दरम्यान पंतप्रधान काल गुजरात दौऱ्यावर दाखल झाले. त्यांच्या हस्ते काल सुमारे एक हजार एकशे चाळीस कोटी रुपयांच्या विकास योजनांचा प्रारंभ तसंच पायाभरणी करण्यात आली. एकता नगर परिसरात पर्यटकांच्या सोयीसाठी पंचवीस इलेक्ट्रिकल बसचं लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं. या परिसरात ई बसची संख्या आता पंचावन्न झाली आहे. पंतप्रधानांच्या हस्ते सरदार पटेल यांच्यावरील विशेष टपाल तिकीट आणि दीडशे रुपयांचं नाण्याचं काल प्रकाशन करण्यात आलं.
पटेल यांच्या जयंतीनिमित्त आज सर्वत्र पदयात्रा आयोजित करण्यात आल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर इथं सकाळी साडेसात वाजता जिल्हाधिकारी कार्यालयापासून पदयात्रा सुरू होणार आहे. शेतकऱ्यांनी फक्त शेती न करता उत्पादक व्हावं असं आवाहन केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केलं आहे. नवी दिल्लीत कृषी उत्पादक संघटनांच्या संमेलनात काल ते बोलत होते. आतापर्यंत कृषी उत्पादक संघटनांमध्ये बावन्न लाख शेतकरी सदस्य आहेत. आता एका वर्षात दोन कोटी शेतकरी सदस्य व्हावेत असं उद्दिष्ट ठेवलं पाहिजे असं चव्हाण यांनी सांगितलं. ते म्हणाले,
लगभग बावन लाख किसान एफ पी ओ से जुड़े हैं और जो जुड़े हैं वो फायदा महसूस कर रहे हैं। क्या हम ये टारगेट बना सकते हैं कि हम एक आध साल में कोशिश करें और दो करोड़ किसान को एफ पी ओ से जोड़ दें? हम और आप मिलकर एक यूनिट हैं, तो कम से कम पचास परसेंट का सालाना कारोबार एक करोड़ हो जाए, ये हमारा टारगेट होना चाहिए। गुणवत्ता पर हम ध्यान दें, देखिए चीज वही बिकेगी जिसमें क्वालिटी होगी।
राज्यातील शेतकऱ्यांसाठी तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्जमाफीचा निर्णय घेणार अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. रात्री मुंबई इथं सह्याद्री अतिथीगृहात शेतकरी कर्जमाफी संदर्भात आंदोलक प्रतिनिधी शिष्टमंडळासोबत मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्या बैठकीनंतर फडणवीस बोलत होते. सध्या शेतकऱ्यांना रब्बीची पेरणी करण्यासाठी बत्तीस हजार कोटी रुपयांच्या पॅकेज वितरणाला प्राधान्य असल्याचं फडणवीस म्हणाले. आतापर्यंत आठ हजार कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. या आठवड्याअखेर अठरा हजार पाचशे कोटी रुपये दिले जाणार असून पंधरा दिवसात नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम दिली जाईल असे निर्देश दिल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. दरम्यान सरकारनं ई पीक पाहणी नोंदणीला तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भातलं परिपत्रक महसूल विभागाकडून काल जारी करण्यात आलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगानं उमेदवाराच्या खर्चाची मर्यादा निश्चित केली आहे. याबाबतचा आदेश निवडणूक आयोगानं जारी केला आहे. बृहन्मुंबई महापालिकेसह राज्यातल्या सर्व महापालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत उमेदवाराच्या खर्च मर्यादा निर्धारित करून दिल्या आहेत. निवडणुकीसंदर्भात नागरिकांच्या शंका आणि तक्रारींचं निराकरण करण्यासाठी निवडणूक आयोगानं राष्ट्रीय तसंच राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय हेल्पलाईन सक्रिय केले आहेत. दररोज सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत एक आठ शून्य शून्य एक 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 नऊ पाच शून्य या टोल फ्री क्रमांकावर नागरिकांच्या तक्रारींचं निरसन केलं जाणार आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या युट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मदतीसाठी भारतीय कापूस महामंडळ सीसीआयनं कापूस किसान मोबाईल ॲप सुरू केलं आहे. या ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नावनोंदणी, वेळ निर्धारण प्रक्रियेसाठी मदत होणार आहे. हे ॲप कापूस हंगामात चोवीस तास आणि आठवड्याचे सातही दिवस उपलब्ध राहणार आहे. या प्रक्रियेविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी शेतकऱ्यांनी कापस किसान ऑफिशियल या यूट्यूब संकेतस्थळाला भेट देण्याचं आवाहन कापूस महामंडळानं केलं आहे. राज्यात अकोला आणि छत्रपती संभाजीनगर शाखांसाठी वेळ निश्चिती दररोज सकाळी दहा वाजता सुरू होईल, अशी माहिती पणन महासंघाच्या वतीनं दिली आहे. शालेय पोषण आहार कामगारांच्या प्रलंबित मागण्यांबाबत शालेय शिक्षण विभाग सकारात्मक असून त्यांच्या मानधनामध्ये वाढ व्हावी यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करण्यात येईल, असं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितलं आहे. मंत्रालयात झालेल्या एका बैठकीत भुसे बोलत होते. शालेय पोषण आहार कामगारांना सध्या अडीच हजार रुपये मानधन दिलं जातं. राज्य शासनाने पशुपालन व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा देण्याचा निर्णय घेतल्यानं पशुपालन व्यवसायाला चालना मिळून शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीस हातभार लागेल असा विश्वास पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी वर्तवला आहे. वीज दरात सवलतीचा लाभ देण्याची कार्यपद्धती निश्चित केली असून यामुळे पशुपालकांना वीज दर सवलतीचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. अवकाळी पावसामुळे ऊसतोड कामगारांचे हाल होऊ नयेत यासाठी डीबीटी प्रणालीद्वारे तात्काळ आर्थिक मदतीचा प्रस्ताव शासनाने सादर करावा असे निर्देश विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दिले आहेत. विधान भवनात यासंदर्भात झालेल्या बैठकीत गोऱ्हे बोलत होत्या. शासनानं तातडीनं उपाययोजना करणं गरजेचं असल्याचं गोऱ्हे यांनी नमूद केलं. लातूर जिल्ह्यातील रेणापूर इथं रघुनाथदादा पाटील प्रणित शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन बोलंगे यांनी अतिवृष्टीनं खराब झालेलं सोयाबीन रेणापूर तहसील कार्यालयात जाळत सरकारचा निषेध केला. अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळालेली नाही, अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप पैसे आले नाहीत असा आरोप यावेळी करण्यात आला. सरकारनं राज्याला थॅलेसेमिया मुक्त करण्याचा निर्धार केला असून त्यादृष्टीनं आरोग्य यंत्रणा सज्ज असल्याचं सार्वजनिक आरोग्य तसंच कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी म्हटलं आहे. एक पाऊल थॅलेसेमिया मुक्तीकडे या अभियानात त्या काल बोलत होत्या. या आजाराच्या रुग्णांसाठी परभणी जिल्ह्यात दहा खाटांचा स्वतंत्र रुग्ण कक्ष स्थापन करण्यात येणार असल्याचं बोर्डीकर यांनी सांगितलं. परभणी शहरातील बी रघुनाथ सभागृहात आयोजित या अभियानाचा आज समारोप होत आहे. क्रिकेट. महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघानं प्रथमच अंतिम फेरीत प्रवेश केला. काल मुंबईत झालेल्या उपांत्य सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियाचा पाच खेळाडू राखून पराभव केला. तीनशे एकोणचाळीस धावांचं आव्हान भारतानं केवळ पाच खेळाडू गमावत पूर्ण केलं. जेमिमा रोड्रिग्जनं एकशे चौतीस चेंडूमध्ये नाबाद एकशे सत्तावीस धावा केल्या, तर कर्णधार हरमनप्रीत कौरनं अठ्ठ्याऐंशी चेंडूमध्ये एकोणनव्वद धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली. तत्पूर्वी ऑस्ट्रेलिया संघानं एकोणपन्नास पूर्णांक पाच षटकात तीनशे अडतीस धावा केल्या होत्या. स्पर्धेत रविवारी नवी मुंबई इथल्या डी वाय पाटील स्टेडियमवर भारत आणि दक्षिण आफ्रिका संघादरम्यान अंतिम सामना होणार आहे.
नांदेड जिल्ह्याच्या नऊ महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. सर्वाधिक एकशे तीन पूर्णांक पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस हा हिमायतनगर तालुक्यातल्या जवळगाव महसूल मंडळात झाला. जिल्ह्यात आतापर्यंत एक हजार दोनशे वीस पूर्णांक तीस मिलीमीटर पाऊस झाला असून एकूण एकशे सदतीस पूर्णांक तीस टक्के पाऊस झाला आहे. हवामान. राज्यात आज विदर्भ आणि खानदेशातल्या काही जिल्ह्यांसह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. जालना, परभणी तसंच हिंगोली जिल्ह्यात जोरदार वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. शेतकऱ्यांना तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्जमाफी, मुख्यमंत्र्यांची घोषणा. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सीसीआयकडून कापूस किसान मोबाईल ॲप विकसित. आणि महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघाचा अंतिम फेरीत प्रवेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.